आहे. इकडे गुलाबाला सुद्धा एक मस्त फुल आलेलं आहे. ऑफिस टाइमला सुद्धा छान फुलं आलेली आहेत. मस्त दिसतं सकाळ सकाळी हे फुलं बघायला. हाय, आज आपण आलं आणि हळद म्हणजे कशी लावायची छोट्या गार्डनमध्ये किंवा छोट्या कुंडीमध्ये, छोट्या प्रमाणामध्ये तुम्हाला घरगुती वापरासाठी तुम्ही आलं आणि हळद कसे लावायचे ते आपण आज बघणार आहोत. तर हे तुम्ही घेतलेलं आहे आलं आणि ते मी दोन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवून त्याला ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेलं आणि त्याला असे कोंब काढून घेतलेले आहेत. हे बघा असे असे म्हणजे आपण जर काही आलं वापरलं नाही तर घरात असंच जरी ठेवलं तरी सुद्धा त्याला कोंब येतात आणि जर काही आलेले नसतील तर मग असे आपण आधी त्याला कोंब काढून घ्यायचे. आणि ही हळद आहे तर हळदीला सुद्धा बघा बऱ्यापैकी छान असे कोंब आलेले आहेत मोठे मोठे. हे सुद्धा मी दोन दिवस भिजत ठेवलेली आणि गुंडाळून ठेवली होती आणि मस्त असे कोंब आलेले आहेत. तर हळद आणि आल्यामधला फरक, हळद ही अशी जरा बघा सरळ असतात त्याचे कंद आणि आल्याचे कंद थोडेसे खूप असे त्याला, आणि हे पांढरे दिसतात आल्याचे कंद आणि हळद हे दिसतानाच असं पिवळे दिसतात, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल बघितल्यानंतर. तर हळद आणि आल्याचा आल्याचा उपयोग तर आपल्याला माहिती आहे, चहामध्ये टाकायला घेतो किंवा सर्दी खोकल्याच्या काढ्यामध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. पण हळद हळद ही हळद पूड करण्याबरोबरच हळदीच्या पानामध्ये जर काही पातोळे केले तर ते खूप छान होतात किंवा मोदक, उकडीचे मोदक हे हळदीच्या पानामध्ये जर काही तुम्ही केलात तर त्याला एक म छान असा सुगंध येतो, छान सुंदर असा सुगंध येतो आणि त्याची टेस्ट ही काय वेगळीच लागते. तर इकडे म्हणजे कोकणामध्ये हळदीच्या पानांचा वापर खूप मोठ्या प्रमाणावरती होतो चतुर्थीमध्ये आणि नागपंचमीला याचे पातोळे केले जातात हळदीच्या पानामध्ये, म्हणून घरोघरी हळद थोडी तरी सगळेजण लावतातच. आणि ही आता कुठे मिळेल किंवा असे कंद कुठे मिळतील तर बाजारामध्ये जे ॲग्रिकल्चर शॉप असतील तर त्यांच्याकडेही मिळू शकतं किंवा बिया फांद्या वगैरे विकायला जे लोकल मार्केटमध्ये बसतात तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्हाला हे कंद मिळू शकतात. आणि मी लोकल मार्केटमधूनच घेतलेले आहेत. हे एवढे मला पन्नास रुपयामध्ये मिळाले आणि गेल्या वर्षी सुद्धा मी लावले होते, मी दोन तीनच लावले होते पण ते माकडाने खाऊन टाकले आणि त्यामुळे पुढे त्याचं काय झालं नाही किंवा त्याचा रिझल्ट मला मिळाला नाही. आता यावर्षी मी भरपूरसे लावते. हळद लावताना त्याला माती कशी असली पाहिजे, खत कोणतं घालायचं आणि त्यानंतर कुंडी केवढी असली पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आणि हळदीचं पीक हे लगेच तयार होत नाही, म्हणजे तुम्ही बाकीचे पिकं जशी तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये होतात तसं हळदीला वेळ लागतो. आत्ता जर काही तुम्ही जून किंवा मे मध्ये सुद्धा लावतात, मे जूनमध्ये जर लावली तर ती डिसेंबर जानेवारीमध्ये म्हणजे आठ नऊ महिन्यानंतर ती काढायला येते. त्यामुळे अशाच कुंड्या तुम्ही वापरा की जेणेकरून त्या तुम्हाला लवकर नको आहेत. किंवा मी आता हे टपामध्ये लावणार आहे कारण ह्याला खूप खोल अशी कुंडीची आवश्यकता नाही आहे, पण अशी पसरट हवी आहे. कारण काय की हे जे कंद आहेत की आता हे आलं तुम्ही बघितलात तर ह्याची जाडी आणि ह्याला पसरायला स्पेस पाहिजे किंवा जागा पाहिजे. जर जागा मिळाली तर हे बघा असे पसरट आणि जाड असे कंद येतात त्याचे. आणि जर जागा नसेल तर मग असे बारीक बारीक कंद येणार त्याला, म्हणून अशी पसरट कुंडी घ्यायची आणि खोलगट कमी असेल तरी सुद्धा चालेल. तर चला मग आता आपण बघूया. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. चला तर मग बघूया आपण हळद कशी लावायची ते. तर हळद आणि आलं लावण्यासाठी हे मी असे दोन टब घेतलेले आहे, हा एक आहे आणि हा एक आहे. आणि इथे मी खत घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी शेणखत, त्यानंतर किचन वेस्टपासून मी जे तयार केलेलं होतं ते खत, त्यानंतर राईस हस्क, हे बघा राईस हस्क मी टाकलेला आहे, जेणेकरून माती अशी भुसभुशीत होईल आणि आलं किंवा हळद वाढायला त्याला खाली अशी मोकळी आणि भुसभुशीत अशी जागा मिळेल आणि त्याची वाढ चांगली होईल, म्हणून हे राईस हस्क मी मिक्स केलेलं आहे आणि गार्डन सॉईल असं मी मिक्सचर तयार करून आता हे दोन्ही टपामध्ये भरणार आणि मग लावणार आहे. तर होलवरती मी हे असं मडक्याचे हे जे असे तुकडे आहेत ना तर ते ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे होल ते मातीने बुजणार नाहीत. आणि खाली मी आधी फक्त माती टाकून घेणार आहे आणि त्याच्यानंतर वरती मी खताचं मिक्सचर टाकणार आहे. आता खाली पूर्णपणे अगदी खाली तळाला जर काय आपण खत भरलं ना तर ते मा पाणी दिलं की ते पूर्णपणे पाण्यातून वाहून जातं आणि त्याचा उपयोग आपल्या झाडांना जास्त असा होत नाही. म्हणून मी कधीही कुंडी भरत असताना खाली थोडीशी अशी प्लेन गार्डन सॉईल टाकते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये हे गांडूळ खतसुद्धा मी याच्यामध्ये मिक्स करते, म्हणजे थोडीशी माती आपली आणखी भुसभुशीत होईल.
आता खत बघा आपण काय घेतलं, माती घेतली, तर त्याच्या बरोबरीने मी खरं तर थोडंसं कमी किचन वेस्ट घेतलेलं आहे. त्यानंतर आपण गांडूळ खतसुद्धा टाकलं आणि शेणखत टाकलं, म्हणजे जेणेकरून जेवढं जास्तीत जास्त असं भुसभुशीत होईल ना माती, तर तेवढं आपले हळद आणि आलं हे चांगलं वाढणार आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि हे मिक्सचर आता आपण याच्यामध्ये भरून मी हे हळदीचे कंद लावणार आहे. तर हा जो भाग आहे, जो कोंब आलेला भाग आहे, तर तो वरती करणार आहोत आपण आणि लावायचा आहे. खूप खोल पण त्याला लावायचं नाही आहे आणि अगदी जवळजवळ लावायचं नाही, थोडासा त्याला स्पेस ठेवायचा आहे वाढायला, कारण आपल्याला जर काही कंद मोठे हवे असतील तर त्याला वाढीसाठी आपण जागा दिली पाहिजे. हे असं लावूया आणि हे ते असं. आता याच्यामध्ये मी चार ते पाच लावलेले आहेत, पाचच याच्यामध्ये मी लावलेले आहे. खूप पण वरून माती घालायची नाही आहे, जरा हे वरती आले ना, त्याला पानं थोडीशी वरती आली की मग नंतर आणखी थोडीशी आपण गरज वाटली तर त्याला माती टाकायची आहे. तर हे असे आपण एका टबमध्ये लावून झालेले आहेत. आता मी दुसरा टब भरते. आता इथे ऑलरेडी बघा इथे एक मी लावलेला आहे आणि इथे एक आलं लावलेलं आहे आणि आता हे आपण इथे लावूयात.
आता आपण याच्यावरती पाणी टाकलं. काय काय लोक काय करतात की एक कोंब आलेली नसेल हळद किंवा आलं तर असं पाणी घातल्यानंतर त्याच्यावरती एक जाड पुठ्ठ्याचा पेपर प-, पसरून ठेवतात पाणी मारून, म्हणजे त्याला कोंब लवकर येतात. पण आपल्या हळद आणि आलेला कोंब ऑलरेडी आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला असं करायची काही एक गरज नाही आहे. आता आपण पाणीसुद्धा घालून झालेलं आहे. आणि अशी आपली हळद आणि आलं लावून तयार आहे. Thank you. हळद आणि आलं लावून आता चार पाच दिवस झालेत आणि चार पाच दिवसामध्ये बघा एवढेसे कोंब वरती दिसायला लागलेले आहेत. हा एक आहे. सगळेचे सगळे कोंब आपले वरती आलेले आहेत आणि आता आणखी तीन चार दिवसामध्ये त्याला छानपैकी अशी पानं सुद्धा येतील. आपण हळद आणि आल्याचं अपडेट बघितलं आणि हळद आणि आलं सहजपणे आपण घरी लावू शकतो. आणि जर तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा गार्डनमध्ये जर जास्त वेळ ऊन येत नसेल, फक्त तीन चार तासाचं ऊन जरी असेल ना तरीसुद्धा खूप चांगले हळद आणि आल्याचं पीक येतं आपल्याकडे. आणि छोट्याशा कुंडीतसुद्धा तुम्ही ते सहजपणे लावू शकता. आणि हळदीचं लोणचं, आलं आणि हळदीचं मिक्स असं लोणचं जर काही ओल्या हळदीचं घातलं ना, एकदम छान टेस्टी आणि पौष्टिक असं होतं. तर तुम्ही अवश्य हे ट्राय करा. हळद अजूनपर्यंत लावली नसेल तर घरी लावण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून अवश्य सांगा आणि छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.